नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याला फॉलो करा. यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्या परत रोजच्या रोज पोहोचत राहतील. शिवाय आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. त्यांच्यापर्यंत सुद्धा आपल्या नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन ऑफर्स आहेत, त्या पोहोचत राहतील. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. बघू शकता, खूपच सुंदर अशा भरपूर साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेली आहे. फर्स्ट तुम्हाला दाखवतोय खूपच सुंदर अशी फक्त आणि फक्त 325 रुपयाला काठपदरमध्ये सिल्क सॉफ्टमध्ये खूप सुंदर अशी व्हरायटी विथ गोंडा येईल, कॉन्ट्रास्ट पदर आहे. फक्त आणि फक्त 325 रुपयाला खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. खूप सारे कलर्स आहे त्याच्यामध्ये, लाईट कलर सुद्धा मिळतील तुम्हाला, डार्क कलर सुद्धा मिळतील. तर व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला आता दाखवतो खूप साऱ्या वेगवेगळ्या सिंगल कलरमध्ये गणपती आता आलेले आहेत, रक्षाबंधन जवळ आलेली आहे. बघू शकता येलो कलरमध्ये सिंगलचा खजाना, खूप सारा खजाना आलेला आहे. हे बघा, खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटी आलेल्या आहेत आपल्याकडे मंडळी. छान छान व्हरायटी आहेत, सुंदर अशी व्हरायटी सिंगल कलरमध्ये बघू शकता. रॅकमध्ये लावलेला आहे माल. त्याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर भेटेल, मरून कलर आहे, कॉफी कलर आहे, आकाशी कलर बघू शकता, खूप सुंदर असा आकाशी कलर. सिंगल कलर मध्ये खूप सारी व्हरायटी, रेड कलर आहे, ऑरेंज कलर आहे. ज्यांना कुणाला गणपतीच्या पहिल्या दिवसासाठी पाहिजे, विसर्जनसाठी पाहिजे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. तुम्हाला सर्व व्हरायटी दाखवतो, व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा. छान छान व्हरायटी आलेल्या सिंगल कलर मध्ये बघू शकता, सुंदर सुंदर व्हरायटी आहे. मेहंदी कलर खूपच छान कलर आहे. पूर्णच्या पूर्ण अखंड असे रॅक भरलेले आहेत. असे आपले 3 गोडाऊन्स आहेत. एनी टाइम तुम्ही पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं दुकान आहे. पाहिजे तेवढा तुम्हाला साड्यांचा खजाना बघायला भेटेल, खरेदी करायला मिळेल. कमीत कमी होलसेल दरामध्ये तुम्हाला साड्या आपल्याकडे अवेलेबल मिळतील. बघा, तुम्ही बघू शकता खूप सारा येलो कलर मध्ये सिंगल कलर, सर्व टोटल सिंगल कलर आहेत आपल्याकडे. काठपदरमध्ये तुम्हाला मिळतील, प्रिंटेड मध्ये मिळतील, कॉटन मध्ये मिळतील. बघू शकता डोला सिल्क मध्ये सिंगल कलर, खूप साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. व्हाईट मध्ये पाहिजे डोला सिल्क, सुंदर सुंदर व्हरायटी आहे, छान छान व्हरायटी मंडळी बघू शकता. प्रिंटेड मध्ये तुम्हाला पाहिजे फक्त 225 रुपयाला. छान व्हरायटी शिफॉन मध्ये सुंदर व्हरायटी. व्हाईट मध्ये कुणाला पाहिजे असतील व्हाईट मध्ये बघू शकता. एकाच कलर मध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे व्हरायटी मिळतील, अवेलेबल भेटतील आपल्याकडे. डिजिटल मध्ये तुम्हाला पाहिजे डिजिटल मध्ये मिळेल. प्रिंटेड मध्ये बघू शकता खूप सारा स्टॉक आलेला आपल्याकडे. कालच ट्रक भरून माल आलेला आहे. बघू शकता सर्व माल सेटिंग करतात. एक कलर मध्ये, सिंगल कलर मध्ये पाहिजे तेवढी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल भेटेल. हे बघू शकता आपल्याकडे डिजिटल मध्ये सुंदर सिंगल कलर मध्ये जरीची बॉर्डर येणार.
सिंगल कलर मध्ये फुल स्टॉक बघू शकता, पूर्ण रॅक मध्ये लावलेला माल बघू शकता तुम्ही. टोटल व्हाईट मध्ये, ग्रे कलर मध्ये डिजिटल प्रिंट सर्व येणार. सुंदर सुंदर व्हरायटी आहे, छान व्हरायटी आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवतो. खूप सुंदर असा डेमो, पूर्ण सॉफ्ट कपडा येणार इटालियन सिल्क मध्ये. मंडळी बघू शकता, डेमो सुद्धा रेडी आहे आपला. खूप सुंदर असा इटालियन सिल्क मध्ये खूप साऱ्या सिंगल कलर मध्ये व्हरायटी आलेल्या आहेत. छान व्हरायटी, एकदम सॉफ्ट कपडा येईल. तुम्ही तुमच्या पर्स मध्ये सुद्धा ही साडी ठेवू शकता. याची फोल्ड बघा किती छोटी होते. खूपच सुंदर अशी व्हरायटी आहे. बघू शकता याच्यामध्ये सिंगल कलर मध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत, खूप सारे स्टॉक्स आहेत. कलर तुम्हाला वेगवेगळे मिळतील, इंग्लिश कलर आहेत, ग्रे कलर आहेत, खूप सारे नवीन नवीन कलर्स आहेत. त्याशिवाय तुम्ही इथं रॅकमध्ये बघू शकता, सुंदर सुंदर असं पूर्णच्या पूर्ण सिंगलचा खजाना आहे आपल्याकडे मंडळी. बघू शकता खूप साऱ्या व्हरायटी लावलेल्या आहेत. नवीन नवीन स्टॉक खूप आलेला आहे आपल्याकडे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. यानंतर अजून सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी दाखवणारे व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी बघू शकता, एक कलर मध्ये खूप सारे स्टॉक आहे, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला एनी टाइम रेडी माल भेटेल. ज्यांना रक्षाबंधनला, गणपतीला, नवरात्रीला सिंगल कलर हवा असेल, पाहिजे असेल, पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर उत्तम पर्याय आहे तुमच्याकडे रेडी मालसाठी. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. त्यानंतर अजून सुद्धा व्हरायटी दाखवणार आहे. कालच पूर्ण ट्रक भरून माल आलेला आपल्याकडे, 150 पार्सल आलेले आहेत. पनवेलला लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. यानंतर तुम्हाला वेगळी व्हरायटी दाखवणार आहे मी. मंडळी बघू शकता, डोला सिल्क मध्ये एरिया पॅटर्न, पिस्ता कलर आहे, आकाशी कलर आहे, इंग्लिश कलर, त्याच्यानंतर झिगझॅग डिझाईन बघू शकता तुम्ही. ग्रे कलर आहे, ब्लू कलर आहे, रस्ट कलर आहे. इकडे तुम्हाला राणी कलर बघायला भेटेल, पर्पल कलर बघायला भेटेल. सिंगल कलर मध्ये खूप सारा स्टॉक आहे. 50, 100, 150, 200 जेवढ्या साड्या तुम्हाला पाहिजे असतील एनी टाइम रेडी भेटतील आपल्याकडे फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. लवकरात लवकर व्हिजिट करा तुम्ही. यानंतर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळी व्हरायटी घेऊन. तर आपला जो युट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.